नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनातील गृह खात्याने आनंदाची बातमी तुमच्या समोर आणलेली आहे. ती आनंदाची बातमी अशी बेटा की तुम्हाला दिसत असेल बिग अपडेट. आता ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर खूप मेहनत केली, पण एखाद्या दोन मार्काने असं होऊ नये, पण अपयशाची पायरी बघावी लागली, त्या विद्यार्थ्यांनी मन खचीकरण करू नये. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जो कोणी नवीन विद्यार्थी असेल तयारीला लागला आहे त्यानं सुद्धा मन खचीकरण करू नये. कारण का, भाग्यवान आहात तुम्ही की तयारीला सुरुवात केली आणि शासनाने तुमच्या समोर जागा काढल्या. कसं तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक संधी म्हणा, बरोबर आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस बद्दल बोलतो मी, पंचवीस, राईट, बिग अपडेट, बरोबर आहे. तर त्यांनी म्हणलं लागा परत तयारी, लागा परत कामाला, एकूण जागा किती, भरती प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिलेच्या काळामध्ये जेव्हा भरती व्हायच्या तेव्हा कधी व्हायचं काय व्हायचं कळत नव्हतं, पण आता त्यांनी पूर्ण आराखडा दिलं की ग्राउंड त्या या वेळेला होईल, थेरी या वेळेला होईल आणि तुमचं रिझल्ट या वेळेला लागेल आणि तुमची जॉईनिंग या वेळेला होईल. त्यासाठीच ही नवीन जी बिग अपडेट आहे, बिग अपडेट ही जी नवीन अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या. ओके, ही नवीन अपडेट मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो, व्यवस्थित वाचून सांगतो. ही नवीन अपडेट काय आहे चेक करून घ्या, म्हणजे तुम्ही तयारीला लागता लागता येईल. आणि याच्यामध्ये आपल्याला नेमकं कोणत्या कोणत्या पदास म्हणजे कोणते पोलीस भरतीसाठी नेमके पद किती, फॉर्म किती आणि काय होणार याचा अपडेट करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे जर बघितलं राज्यात आणखी सात हजार पोलिसांची भरती होणार म्हणा, आणखी हे रिक्त पद आहेत, बरोबर आहे. पण बाळांनो, हा आकडा नऊ हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. कितीपर्यंत? नऊ हजारापर्यंत. पुढे काय म्हणते, जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस मधील रिक्त पद भरणार, सध्याची प्रक्रिया एक सप्टेंबर पर्यंत संपणार. आता सध्या जी प्रक्रिया चालू आहे जी ती सतरा हजार भरतीची जे ती एक तुमची सप्टेंबर पर्यंत संपणार आणि सप्टेंबर पर्यंत संपल्यानंतर पुढे काय म्हणतं बघा की बघा राज्यात सध्या दोन हजार तेवीस मधील रिक्त असलेला सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस जागांवर भरती सुरू असून एक सप्टेंबर पूर्वी भरती संपणार आहे. त्यानंतर एक जानेवारी ते, बरोबर आहे, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर, नीट लक्ष द्या बेटा, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातील अंदाजे सात हजार पोलिसांची भरती होईल, अशी माहिती गृह विभागातील वरिष्ठ सूत्रांनी दिली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तर बघा बेटा, राईट, इथं काय म्हणलं त्यांनी की यांच्या कार्यकाळात आतापर्यंत दोन वेळा पोलीस भरती झाली आहे. त्यांच्याच कार्यकाळात एकोणीसशे बघा एक राईट एकोणीसशे शहात्तर या गृह विभागाचा अधिकृत बदलून नवीन तयार केली वा नवीन तयार केला. वाढती गुन्हेगारी शहरात जिल्ह्याचा, बरोबर आहे, विस्तार व वाढलेली लोकसंख्या आणि पोलीस ठाण्याची गरज ओळखून त्याची हा ऐतिहासिक निर्णय घेतला. म्हणजे त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि विद्यार्थी मित्रांनो परत त्यांनी जाहिरातीला सुरुवात केली. कसं? त्यानुसार मागील अडीच तीन वर्षात तीस हजार पोलिसांची भरती झाली आहे. राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता देखील आता वाढवण्यात आली असून सध्या येथील नवप्रतिष्ठ नव प्रतिष्ठ पोलीस शिपायाचे प्रशिक्षण सप्टेंबर मध्ये संपणार आहे. मग हे जे पोलीस आता जे तुमचे चालू आहे बेटा, ती सप्टेंबर मध्ये पूर्ण प्रक्रिया संपणार आहे. आता सप्टेंबर मध्ये पूर्ण प्रक्रिया संपल्यानंतर तत्पूर्वी एक सप्टेंबर पर्यंत सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर जागांची पोलीस भरती पूर्ण करण्याचा आदेश गृह आदेश गृह विभागाने सर्वत्र जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना दिले आहे. आतापर्यंत पंचवीस जिल्ह्यात पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक शिपाई व पाच जिल्ह्यात बँड्समॅनसाठी लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील पावसाची स्थिती पाहून लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि हा तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे. हा चान्स तुमच्याकडून जाऊ नये, बरोबर आहे. त्याची तयारी आतापासूनच सुरू करा आणि आराखडा कसा आखायचा, तयारी कशी करायची ते तुम्हाला मी सांगणारच आहे. पुढे जाऊ, काय म्हणते, रिक्त पदांचा आढावा घेऊन भरतीचा प्रस्ताव, बरोबर आहे. सध्याच्या सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस जागांसाठी राज्यातून, बरोबर आहे, राज्यातून सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी अर्ज केला आहे. म्हणजे मुद्दा लक्षात ठेवा बाळांनो, सतरा लाख लोकांनी अर्ज केलं, भरणार किती? सतरा हजार, म्हणजे आणि किती? एक लाख, म्हणजे आणि सोळा लाख तीस हजार पोरं बाकीच आहे, अनेक बाकीच आहेत, ते पुन्हा फॉर्म भरणार. त्या विद्यार्थ्यांनी मन खचीकरण करून घेऊ नका. अर्ज केले आहेत त्यापूर्वी तेरा लाख उमेदवारांनी अर्ज केले होते. सध्या सुरू असलेली भरती प्रक्रिया संपल्यानंतर एक जानेवारी, बघा पोरं हो, नवीन वर्षाची सुरुवात एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस पदांच्या भरतीचा प्रस्ताव गृह विभागाला पाठविण्यात जाणार आहे. त्यांच्याकडून मंजुरी मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी, बघा बेटा, विधानसभा निवडणुकीपूर्वी या नव्या भरतीला सुरुवात होऊ शकते असेही सूत्रांनी सांगितले आहे. म्हणजे जो इलेक्शन आहे बेटा विधानसभेचं, या विधानसभेच्या इलेक्शन पूर्वी तुमची ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. पुढे त्यांनी काय म्हणलं, शहर जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांनी द्यावेत प्रस्ताव. <coughs> ओके, म्हणजे प्रस्ताव द्यावेत असं त्यांनी सांगितलं. अनेक शहरांचा विस्तार वाढला, गुन्हेगारीचे प्रमाण वाढले, लोकसंख्याही वाढली, वाहनाची संख्या वाढली. अशा वेळी पूर्वीचे मनुष्यबळ निश्चितपणे कमी पडत आहे, ही वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर ज्या शहर जिल्ह्यात नवीन पोलीस ठाण्याची गरज आहे, वाहतूक शाखा, गुन्हे शाखा, पोलीस शिपाई अशी पदे कमी आहेत, त्यांनी गृह विभागाला प्रस्ताव दाखल करावे. त्यांचा पा-, त्यांचा पाठपुरावा केल्यास निश्चितपणे मनुष्यबळ वाढून मिळेल असा विश्वासही अधिकाऱ्यांनी सकाळ, सकाळशी बोलताना व्यक्त केले आहे. बरोबर आहे. दुसरी गोष्ट बेटा, हे दोन हजार तेवीस ची भरती होती, सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे आणि दोन हजार चोवीस ची भरती सात हजार नव्या जागांसाठी भरती होणार आहे. बरोबर आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, कामाला लागा, मन खचीकरण करून घेण्याची काही आवश्यकता नाही. आणि इथून जर तुम्ही आता शून्यातून सुरुवात केली तरी तुम्हाला बाळांनो याच्यावर यश मिळतो आणि मिळणारच. प्रयत्न मात्र चांगला करा. ओके, त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या थेरीसाठी जर वाटत असेल तर ही जी आपली बॅच आहे superfast online recorded batch, परिपूर्ण रेकॉर्डेड बॅच तुमच्यासाठी आहे. ही रेकॉर्डेड बॅच तुम्ही या कोर्ससाठी जॉईन करू शकता आणि या बॅचची फीस फक्त नऊशे नव्याण्णव म्हणजे ट्रिपल नाईन आहे आणि विद्यार्थी मित्रांनो सहा महिन्यांची व्हॅलिडिटी आहे. ओके, तर हे सगळे विषय गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि जी एस चालू घडामोडी हे सगळे विषय या बॅचमध्ये तुम्हाला मिळतं. याची फीस फक्त नऊशे नव्याण्णव. आणि बाळांनो, यासाठी तुम्हाला ही बॅच जर जॉईन करायचं असेल तर M S P, M S P classes, M S P classes हा ॲप डाउनलोड करा आणि एम एस पी क्लासेस हा ॲप डाउनलोड केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. नवीन विद्यार्थी असतील तरीही आवर्जून बॅच जॉईन करा. तुमचं शंभर टक्के जे थेरीचा पोर्शन आहे बेटा तो नव्वद प्लस मार्क मिळवून देण्याची हमी असेल, नव्वद प्लस. अशा प्रकारे ही तुमची जाहिरात आहे, हे तुमचं आलेलं नवीन नोटिफिकेशन आहे, मोठी अपडेट आहे. या अपडेटला डोळ्यासमोर ठेवून दिवस किती आहे, मॅनेजमेंट बनवा आणि त्या विषयाचं, अ, एक आराखडा तयार करा. यासाठी कोणते सब्जेक्ट तुम्हाला वाचावे लागेल, कोणते पुस्तक घ्यावे लागेल याची सुद्धा लिस्ट मी तुम्हाला उद्या परवाच्या सेशनमध्ये सांगणार आहे. आपण रोज सायंकाळी चार वाजता, सव्वा चार वाजता यूट्यूब लाईव्ह लेक्चर असतो आपला फ्री, चार वाजून पंधरा मिनिटांनी. हा लेक्चर कोणीही मिस करू नका, राईट. रोज सायंकाळी चार वाजता, सव्वा चार वाजता याच्यामध्ये मराठी असतं. आणि विद्यार्थी मित्रांनो रोज रात्री, रोज रात्री नऊ वाजता, नऊ वाजता, बरोबर आहे, तुमचं गणित बुद्धिमत्तेचं मोफत लेक्चर असतं युट्यूबला, हे कोणीही मिस करू नका. ओके, चलो, तुम्हाला भविष्याच्या वाटचालीसाठी बेस्ट ऑफ लक. आणि बाळांनो, जुडा एम पी एस सी क्रीडा या टेलिग्राम चॅनलशी, जुडा एम पी एस सी क्रीडा या यूट्यूब चॅनलशी. ओके, इथं थांबून thank you guys, thank you so much.